नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
ASHTI तालुक्यातील दौलवडगाव येथे संघर्ष योद्धा गणेश मंडळातर्फे यंदाचा गणेशोत्सव केवळ धार्मिक व सांस्कृतिकच नव्हे तर सामाजिक उपक्रमांनीही गाजला. मंडळाने सलग 10 दिवस रोज नवनवीन उपक्रमांचे आयोजन करून गणेशोत्सवाला सामाजिक भान जोडून संघर्ष योद्धा मित्र मंडळ स्थापन होऊन अगदी दुसऱ्या वर्षीच मंडळाने नावलौकिक मिळवले. या उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विशेष म्हणजे गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज 10 दिवसांच्या भक्तिभाव, उपक्रमशीलता व उत्साहानंतर गणपती बाप्पाचे विसर्जन मोठ्या जल्लोषात संपन्न झाले. विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक अभंग आणि ओव्या म्हणत टाळ मृदुंगाच्या स्वरात लेझीम फुगडी खेळत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषाने वातावरण भारून गेले. विशेष म्हणजे संघर्ष योद्धा गणेश मंडळाला अंभोरा पोलीस स्टेशनचे API Shri Mangesh Salve साहेब यांनी भेट देऊन गणपती बाप्पा हा केवळ आनंदाचा नव्हे तर सामाजिक बांधिलकीचा प्रतीक आहे, म्हणूनच आम्ही पण उपक्रमशीलतेला प्राधान्य देतो असे म्हणत मंडळाचे कौतुक केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गोटीराम कोहक यांनी पुढील काळातही हे कार्य अधिक व्यापक करण्याचा संकल्प असून यापेक्षाही जास्त धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सामाजिक उपक्रमांना प्राधान्य देणार आहोत असे ग्रामस्थांना आश्वासित केले. यावेळी संघर्ष योद्धा गणेश मंडळाचे नवनाथ कोहक, नितीन कोहक, परमेश्वर पवार, किसन कोहक, सर्व सभासद सदस्य उपस्थित होते. शेकडो ग्रामस्थ भाविकांच्या उपस्थितीत बाप्पाला निरोप देण्यात आले. तेज वार्ता प्रतिनिधी कासम शेख, दौलवडगाव, ASHTI.
लगेच घेऊ का, जेणेकरून साहेबांना भरपूर ठिकाणी जायचंय, त्यासाठी आपण पुढचा कार्यक्रम घेणार आहोत.
साहेबांसाठी. यानंतर आपण 2 मिनिटात पुढचा कार्यक्रम लगेच घेऊ का, जेणेकरून साहेबांना भरपूर ठिकाणी जायचंय, त्यासाठी आपण पुढचा कार्यक्रम घेणार आहोत.
मला या ठिकाणी उपस्थित राहण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी मंडळाचे खूप खूप आभार मानतो. मला आज मंडळाने जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्याबद्दल पूर्वकल्पना मिळालीच आणि मी प्रत्यक्ष पण बघत आहे. तर त्यातून एकच सर्वांना सांगायचं आहे का गणेश उत्सव आपण कशासाठी साजरा चालू केलेला आहे? जे लोकमान्य टिळकांनी जी संकल्पना मनामध्ये धरली होती त्या लोकांना एकत्र करायचं आणि समाज घडवायचं, त्याचं सर्व जर प्रतीक बघितलं, उदाहरण बघितलं तर या मंडळातून आपल्याला निदर्शनास येत आहे. गणेश उत्सव हा आनंदाचा असतोय, आपल्या आनंदातून इतरांना आनंद द्यायचा असतोय. गणेश उत्सव साजरा करताना समाजसेवेलाही प्राधान्य द्यायचं असतंय आणि त्याच्यातूनच समाज घडवायचा असतोय. आजकाल आपण जर बघितलं तर गणेश उत्सव साजरा करताना लाखोंचे डीजे लावले जातात, लाखोंची सजावट केली जातात आणि व्यर्थहीन पैसा खर्च केला जातो. अनेक असे कार्यक्रम असतात त्याचे समाज उपयोगी नसतात, समाजाला बिघडवण्याचे कार्यक्रम करतात. परंतु आपण जर संघर्ष गणेश मंडळाचं जर काम बघितलं पाठीमागच्या 10 दिवसात तर त्यांनी असे अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवले, जेणेकरून समाजामध्ये एक सुशिक्षित सुसंस्कृत समाज त्याच्यामधून घडणार आहे. जर प्रत्येक गणेश मंडळाने या जर गोष्टी केल्या आणि आपल्या 10 दिवसाच्या उत्सवामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले, मग त्याच्यामध्ये गाव स्वच्छता असेल, मुलांना संस्कार शिबिरं असतील, त्याच्यानंतर आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, अनाथ निराधार असे जे वंचित लोक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी मदत असेल, असे विविध प्रकारे आपण सामाजिक उपयोगी जे कार्यक्रम आहेत ते राबवू शकतो. आणि या मंडळाने खरोखर एक सर्वांसमोर आदर्श ठेवलेला आहे. मी तर म्हणेन सर्व मंडळांनी या मंडळाचा आदर्श घेऊन त्याप्रमाणे आपणही इथून पुढे समाजासाठी काहीतरी करू शकतो, समाजाला एकत्र आणून त्याला सुसंस्कार देऊ शकतो.
साहेब, यांनी ह्या मुलांनी गेल्या वर्षीपासून संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या ह्या नावाने हे मंडळ स्थापन केलं आणि ते आज एवढं सुंदर रीतीने त्यांनी कार्य पुढे चालू आहे. त्यांना आमचा पूर्ण सपोर्ट आहे, आम्ही त्यांच्या सोबतच आहोत. पण या ठिकाणी साहेब कुठल्याही प्रकारचा ह्या गणेश मंडळाच्या, ह्या संघर्ष योद्धा मित्र मंडळाच्या एकाही मुलाकडून गैरवर्तन कधीही झालं नाही साहेब. एवढं सुंदर कार्यक्रम घेतात. संध्याकाळी त्याच्यानंतर महाआरती होती, महाआरतीनंतर महाप्रसाद होतो साहेब. पुढील वर्षाच्या 10ची 10 पंक्ती गेल्या साहेब. विशेष म्हणजे पुढच्या वर्षी कीर्तन सेवा सुद्धा गेल्या. बघा, एवढं सुंदर काम या ठिकाणी चाललंय. आम्हाला सुद्धा अशी इच्छा आहे साहेब, तुमची सुद्धा इथून एक 7-8-10 वर्ष बदली नको व्हायला. कारण तुमच्यासारखे, अहो साळवे साहेब म्हणजे आपल्याला आहे ना, तुम्हाला सांगतो, एवढे भारी अधिकारी, एवढे सुपर, आणि साहेबांचं खरंच काम इतकं कर्तृत्वान आहे. साहेबांचं सगळ्यांना सपोर्ट असतो. असं काही नाही राजकीय आला किंवा मोठा आला असं नाही. याच्यातला सभासद कोणता बी गेला, तळागाळातला माणूस गेला तर साहेब तेवढीच त्याला किंमत देतात. खरंच साहेब तुमचं सुद्धा कौतुक या ठिकाणी केलं पाहिजे. आणि तुम्ही पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच 10चे 10 कीर्तन ठेवायचा प्रयत्न करणार आहोत, पण नक्की 2 तर सेवा गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं पुढच्या वर्षी सुद्धा साहेब या ठिकाणी आम्ही तुम्हाला बोलवणार आहेत. तुम्ही सुद्धा आमच्याकडे येत जा. आमच्या संघर्ष योद्धा मित्रमंडळाच्या मुलांकडून परमिशन असेल किंवा काही असेल याचे बी सहकार्य तुम्ही आम्हाला करा. आणि आम्ही खरोखर आमचं गाव दौलावडगाव त्या मनोज दादा यांच्या नावाने जे संघर्ष योद्धा हे नाव जे दिलंय तर याला कुठेही डंक न लागणारा असा प्रयोग कोणता होणार नाही. पुढे बी त्या नावाला, त्या संघर्ष योद्धा मित्रमंडळाला असं पुढे असं कोणाला आम्ही बोट लावायला जागा देणार नाही. कारण ते नाव संघर्ष योद्धा मनोज दादांचं आहे, त्याच्यामुळं आमचे सभासद एकदम त्या बाबतीत एकदम जागृत आहेत. या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल तुमच्या या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि यानंतर थोडंसं शुभेच्छा आमच्या रावसाहेब जाधव सर या ठिकाणी मी पुन्हा एकदा सगळ्या गणेश भक्तांना या ठिकाणी आज मी खूप खूप शुभेच्छा देतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.